अगं हे बघ तिथं काय दिसतंय?
काय रे?
अगं सुगरणीचं घरटं आहे ते.
खोपा आहे खोपा.
मला तर बहिणाबाईंची कविताच आठवली.
कोणती ग?
अगं आपल्या शाळेत ऐकली होती ना ग ती कविता.
अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला.
पहा पिल्लांसाठी तिनं झोका झाडाले टांगला.
झोका झाडाले टांगला.
हो हो खरंच किती छान ना.
हो हो खरंच किती छान ना.
किती सुंदर आहे ना निसर्गाचं मेकॅनिझम.
हो ना एक एक काठी काठी विणून परफेक्ट विणले खोपा.
हे बघा बघा अंडे देण्यासाठी कशी खास उबदार जागा आहे ना तिथे.
हो ना ममू का ममू गादीत जशी.
हा पिल्ला अंड्यातून बाहेर आली की त्यांना छान ऊब मिळावी म्हणून आईचीही तयारी.
एक पक्षी असून किती काळजी असते ना पिल्लांची.
आपण पण आपल्या आईच्या पोटात असंच वाढलो असणार ना?
हो ना किती छान.
हो ना आईच्या पोटात पण असं सुंदर मेकॅनिझम असणार ज्यात बाळ वाढतं.
अगं पोटात नाही गर्भाशयात बाळ वाढतं.
तुला कसं ग माहिती?
अगं असंच टीव्हीवर.